मित्रांनो, 30 एप्रिल हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा जयंती उत्सवाचा दिवस आणि त्यानिमित्ताने आपण राष्ट्रसंतांवर मी लिहिलेल्या एका पुस्तकावर चर्चा करतोय. त्या पुस्तकाचं शीर्षक आहे राष्ट्रसंत तुकडोजी व्यक्ती आणि विचार, सनय प्रकाशन, नारायणगाव, जिल्हा पुणे यांच्या वतीने हे पुस्तक प्रकाशित केलं 11 नोव्हेंबर 2020, म्हणजे याला आता 25 वर्ष होती, आपला 5 वर्ष होती यावर्षी. तर या पुस्तकातल्या एका भागावर आपण यापूर्वी चर्चा केली, त्यात राष्ट्रसंतांचं एकंदर चरित्र थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला. आता दुसरा जो लेख या पुस्तकामध्ये आहे त्याचं शीर्षक आहे राष्ट्रसंतांचं तत्वज्ञान. आता तत्वज्ञान म्हटलं की एकदम आपल्याला आठवतं गीता, कारण राष्ट्रसंतांनी आपल्या ग्रंथाचं नावच ग्रामगीता ठेवलं आहे. तर गीता या ग्रंथाशी तसा स्पष्टपणे काही संबंध या ग्रंथाचा नाहीये. गीता हा जो ग्रंथ आहे ज्याला भगवद्गीता म्हणतात, ते यासाठी म्हणतात की भगवंतांनी गायलेली गोष्ट, गीता म्हणजे गायलेली, गीत म्हणजे गाणं, गीता म्हणजे गायलेली गोष्ट. तर भगवंतांनी गायली असं का म्हटलं आहे? तर एकंदर आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये वेदाचं जे महत्व आहे त्या वेदाबद्दल असं बोललं जातं की ते परमेश्वराचे निश्वास आहे. म्हणजे परमेश्वर एकटाच होता आणि तो झोपला, झोपल्यावर त्यांनी उठल्यावर किंवा झोपेत जे काही श्वास सोडला त्याला निश्वास म्हणतात. तर त्यातून मग वेद निर्माण झाले, अशा प्रकारची एक समजूत आहे. गीतेनी म्हटलंय की असं झोपल्यावर वगैरे काही नाही, जागेपणीच गायलेलं गाणं, भगवंतांनी जागेपणी गायलेलं गाणं म्हणजे भगवद्गीता. म्हणजे वेदाच्या विरोधात आपण आहो असं व्यक्त करण्याकरता भगवद्गीता हा शब्द आला. आता भगवद्गीता हा ग्रंथ आज स्वतंत्रपणे आपल्याला उपलब्ध आहे. 700 श्लोकामध्ये तो सांगितला आहे आणि त्याच्यामध्ये 18 अध्याय आहेत. त्या 18 अध्यायामध्ये वेगवेगळ्या विषयावर चर्चा केलेली आहे. त्यात ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे, सांख्ययोग सुद्धा आहे. कारण सांख्य दर्शनाचा प्रभाव या गीतेवर आहे. आता गीता हा आपला धर्मग्रंथ आहे असं आपण समजतो, कारण भारतात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला आपले प्रधानमंत्री किंवा आपले नेते गीता भेट देतात, असा एक समज आहे की हा धर्मग्रंथ आहे. पण धर्मग्रंथामध्ये ज्या काही आज्ञा असतात, विधी आणि निषेधात्मक, काय करावं काय करू नये, तर अशा प्रकारच्या कोणत्याही आज्ञा गीतेत नाहीत. किंवा धर्माची जी चौकट असते त्या चौकटीचंही वर्णन या ग्रंथात नाही. तर या ग्रंथाची एक रचनाच थोडी कलात्मक पद्धतीने झालेली आहे.
ती म्हणजे अर्जुन विषाद योग नावाचा जो पहिला अध्याय, त्यात पहिला जो श्लोक आहे, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. संजयाला धृतराष्ट्र म्हणतो की या धर्मक्षेत्रामध्ये आणि कुरुक्षेत्रामध्ये, कुरुक्षेत्र हे धर्मक्षेत्र आहे असं ते गृहीत धरलंय. कुरु हा एक वंश म्हणताय, त्याला कुरुवंश शब्द वापरतात, कुरुकुल असे म्हणतात. हे नागकुल होतं आणि त्या नागकुळातल्या लोकांचा परिसर म्हणजे कुरुक्षेत्र. तर हा परिसर जो आहे त्या ठिकाणी युद्ध झालं, महाभारत युद्ध असं मानलं जातं. तर त्या ठिकाणी धार्मिक युद्ध झालं म्हणून धर्मक्षेत्र असा उल्लेख या गीतेच्या पहिल्या श्लोकात आहे. आणि धृतराष्ट्र अर्जुनाला सांगतो की तिथे काय घडलं, मामकः पांडवाश्चैव, माझ्या आणि पांडवाच्या पंडूच्या मुलांनी पांडवांनी काय केलं, आपसात भांडण केलं, कसं केलं ते सांग. मग संजय ते सगळं इत्थंभूत सांगतो. ते सुरुवात अशा तऱ्हेने धृतराष्ट्राच्या प्रश्नाने झाली आहे. आणि गीतेची ज्या शेवट जो आहे तो संजय हा जो सूत होता, म्हणजे सारथी होता, तो धृतराष्ट्राचा सारथी असेल किंवा मदतनीस असेल, तर त्याच्या श्लोकाने झालाय. तो म्हणतो यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. याचा अर्थ असा होतो, ज्या ठिकाणी योगेश्वर कृष्ण आहे आणि ज्या ठिकाणी अर्जुन आहे पार्थ, त्या ठिकाणी त्यांचा जय निश्चित आहे. मी गीतेच्या शेवटी पांडवाचा जय होणार आहे अशा प्रकारची घोषणा ही संजय यांनी केली आहे. आणि मधल्या गीतेच्या भागात कृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आहे, काही ठिकाणी धृतराष्ट्र आणि संजय यांचा संवाद आहे. संवादात्मक पद्धतीने रचलेली गीता ही अतिशय लोकप्रिय झाली. त्याला एक कारण असं आहे की सुरुवातच त्याची नाट्यमय अशी आहे, म्हणजे लोक एकत्र जमतात भांडायला आणि भांडताना मग त्यांना कळतं की आपण आपसातच भांडतोय. अर्जुन म्हणतो कृष्णाला की बा आता माझ्या समोर जे लोक उभे आहेत युद्धासाठी ते माझे नातलग आहे, म्हणजे त्यांना मारल्याने मला काही स्वर्ग मिळाला असेल तरी मला नको आहे. आणि मग कृष्ण त्याला रागवतो खूप मोठ्या प्रमाणात आणि शिवी देतो, क्लैब्यम, तुझ्यात नपुसकत्व आलं आहे, बास बघावा फारला नाही तत्वयुपपद्धतीने क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप. तू क्षुद्र आहे, तुझ्यात हृदयाचा दौर्बल्यपणा आलेला आहे, तू हे सगळं सोडून दे आणि युद्धाला सज्ज हो. युद्धासाठी सज्ज होण्याची आज्ञा कृष्णाने दिली, ती करताना त्यांनी शिवी दिली, ते नपुसकत्व आलाय. कोणत्याही पुरुषाला नपुसक शिवी दिली की त्याला आपलं जे मर्दपणा जो आहे तो जास्त जाणवतो आणि तो मग पेटून उठतो, अशा प्रकारे आपण पाहतो. तर असं नाट्यमय पद्धतीने वर्णन हे सुरुवातीलाच गीतेच्या पहिल्या अध्यायात आहे आणि अर्जुनाच्या मनातला जो विषाद आहे, वैषम्य आहे, ते निघून जातं आणि मग तो युद्धाला सज्ज होतो. पण तो युद्ध साधं करत नाही, तो पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत राहतो कृष्णाला आणि कृष्ण त्याचं उत्तर देत राहतो. ही प्रश्नोत्तर जी आहे गीतेतली ती भारतीय तत्वज्ञानाचं सार आहे.
एकीकडे भारतीय तत्वज्ञानाचा सार आहे, दुसरीकडे भारतीय तत्वज्ञानामध्ये काही प्रश्न निर्माण झाले होते 2000 वर्षापूर्वी, त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा एक प्रयत्न आहे. तो प्रयत्न चातुर्यपूर्वक आहे, काही ठिकाणी काय केविलवाणा प्रयत्न आहे असे अभ्यासक म्हणतात. पण ही गीता लोकप्रिय होण्याचं हे एक महत्वाचं कारण आहे, ही प्रश्नोत्तर आणि त्यातून निर्माण झालेले दुसरे प्रश्न, आणि सगळ्यात महत्वाचं गीतेसाठी वापरला गेलेला जो छंद आहे, अनुष्टुप छंद. हा जो अनुष्टुप छंद आहे वैदिकांनी हा शूद्रांसाठी वापरलेला आहे. शूद्र आणि स्त्रियांसाठी या छंदाचा वापर करावा अशा प्रकारचा आदेश वैदिकांचा होता. गायत्री वगैरे इतर छंद जे होते ते वैदिकांसाठी आणि शूद्रांसाठी मात्र अनुष्टुप छंद वापरला जात असे. अशा तऱ्हेने सर्वसाधारण लोकांना कळावा असा हा सोपा छंद गीतेत वापरल्यामुळे गीता लोकप्रिय झाली आणि ह्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन तिला धर्मग्रंथ म्हणून जाहीर केलं गेलं. हा एक भाग. दुसरी गोष्ट, धर्मग्रंथ म्हणून तिला प्रतिष्ठा मिळाल्यामुळे अनेक अभ्यासकांनी किंवा तत्वज्ञानी किंवा लेखकांनी आपल्या ग्रंथाला गीता हे नाव दिलं. आता हे सगळे ग्रंथ काही गीतेच्या तत्वज्ञानाशी संबंधित नाही आहे आणि त्यात गीतेचं काही देणं घेणं नाही, फक्त लोकप्रियता आहे म्हणून वापरायचं. अशी 26 ग्रंथ आहेत साधारणतः ज्याला गीता म्हटलं गेलंय. आता या गीतेबद्दल आणखी एक 27वा ग्रंथ ग्रामगीता आहे. आता या गीतेच्या समर्थनार्थ आपले ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्ञानेश्वरीमध्ये काय लिहिलं आहे त्याचा उल्लेख आलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, 18व्या अध्याय आहे, विशेष आहे ज्ञानेश्वरीच्या, तरी जयाच्या निश्वासी जन्म झाले वेदराशी, तो सत्य प्रतिज्ञ पैजेसी बोलला स्वमुखे. म्हणजे इथे गीतेचं महत्व सांगताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्याच्या निश्वासाने वेदाच्या राशी, म्हणजे राशी म्हणजे ढीगचा ढीग वेद निर्माण झाले, म्हणजे 4 वेद निर्माण झाले निश्वासाने, इथे प्रत्यक्ष तो बोलला आणि त्यामुळे गीता निर्माण झाली. पण पुढे वेदाचं महत्व नाकारताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याच 18व्या अध्यायाचा 1457 ओवी आहे, ही स्वतंत्रपणे ज्ञानेश्वरांची निर्मिती मानली जाते, पण गीतेतच अशा तऱ्हेने वेदाच्या विरोधात एक श्लोक आलाय, त्यावर ते भाष्य आहे. वेदू संपन्नू होय ठाई, परी कृपणू आणू ऐसा नाही, जे कानी लागला तीही वर्णाच्याची. म्हणजे वेद संपन्न आहे याबद्दल प्रश्नच नाही, पण तो कृपण आहे म्हणजे कंजूष आहे. तो फक्त 3 वर्णाच्याच कानी लागला, 3 वर्णांनाच फक्त वेद वाचनाचे किंवा वेद पठणाचे, वेद श्रवणाचे अधिकार होते, इतर वर्णांना नव्हते. तो संताप या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी व्यक्त केला आणि वेदाचं प्रामाण्य नाकारलं. हा सुद्धा ज्ञानेश्वराच्या बंडखोरीचा एक भाग मानला जातो. तर अशा तऱ्हेने ज्ञानेश्वरीमुळे गीतेचं महत्व आणखी वाढलं. म्हणजे गीता हा ग्रंथ स्वतंत्र आहे 700 श्लोकाचा, पण ज्ञानेश्वरी ग्रंथ आणखी मोठा आहे आणि त्यामध्ये स्वतंत्रपणे काही गोष्टी ज्ञानेश्वरांनी मांडल्या आहेत, पण ज्ञानेश्वरी हा स्वतंत्र ग्रंथ आहे, त्यात ते गीतेचे श्लोक काढले तरी काही फरक पडत नाही असं काही अभ्यासक म्हणत होते. आणि मग पुढे कालांतराने असा एक प्रयोग केला गेला आणि श्लोक गीता विरहित ज्ञानेश्वरी असा एक ग्रंथ प्रकाशित झाला. ज्ञानेश्वरीचं वेगळं एक महत्व आहे, त्याचाही प्रभाव तुकडोजी महाराजांवर होता. तर या ठिकाणी मग इतर जे आहेत गीतेचे ग्रंथ, त्या ग्रंथाचा परिचय दिलाय थोडक्यात. आणि भगवद्गीतेचे 18 अध्याय आहेत, तर ग्रामगीतेचे 41 अध्याय. त्या आणि गीतेचे श्लोक 700 श्लोक आहेत. ग्रामगीतेची ओळी संख्या 4075 एवढी आहे. गीतेची रचना संस्कृतमधील अनुष्टुप छंदात केली आहे, तर ग्रामगीता मराठीच्या लोकप्रसिद्ध ओवी या छंदात केली आहे. म्हणजे असा फरक गीता आणि ग्रामगीतेतला. आणि स्वतः राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या ग्रंथाच्या निर्मितीमागे आपला उद्देश सांगितलाय की भारत हा खेड्यांचा देश आहे. सर्वसामान्य माणसाला जे प्रश्न भेडसावतात त्या प्रश्नाशी आपण भिडलं पाहिजे आणि त्याची उत्तरं सुद्धा शोधली पाहिजे, असा एक प्रयत्न यात त्यांनी केला आहे. आणि गावात राहणारी जी व्यक्ती आहे त्याला सर्वेश्वर म्हटलंय त्यांनी, हा शब्द वापरलाय आणि त्याची सेवा करणं आपलं काम आहे. म्हणून एक ग्रामगीतेचं महत्व सांगताना एक काही ओव्या ज्या लिहिल्या आहेत आपल्या तुकडोजी महाराजांनी, त्यातली एक महत्वाची ओवी आहे, जाणावे ग्राम हेची मंदिर, ग्रामातील जन सर्वेश्वर, सेवा हेची पूजा समग्र, हाची विचार निवेदावा. म्हणजे यामध्ये काय गोष्ट, कोणती गोष्ट आली पाहिजे? गाव हे मंदिर आहे, मंदिर वेगळं उभारण्याची गरज नाही. आणि तिथे जे लोक राहतात तेच तो सर्वेश्वर म्हणजे ईश्वर आहे आणि त्याची सेवा करणं हीच पूजा आहे, हा विचार ग्रामगीतेत मांडला आहे असं ते म्हणतात. आणि आपण गीता नाव का स्वीकारलं त्याची कारण सुद्धा तुकडोजी महाराज सांगतात. कृष्ण गीता, राम गीता, हंस गीता, हनुमंत गीता, शिवगीता, अवधूत गीता कथिल्या कोणी, गुरुगीता, गणेश गीता, पांडव गीता, भगवद गीता, देवगीता, देवी गीता सर्व झाल्या. सर्वांचा एकची सार, शुद्ध करावे हृदय मंदिर, सुखी करावे चराचर, तरीच पावे सद्गती. म्हणजे जेवढ्या काही गीता रचल्या गेल्या त्यात आपलं हृदय स्वच्छ करावं आणि गावाचं वातावरण सुद्धा चांगलं करावं, सगळ्यांना सुख मिळावीत यासाठी प्रयत्न करावा. आणि अशा तऱ्हेने आपण संतांचा आशीर्वाद घेऊन ग्रामगीतेची रचना केली असं तुकडोजी महाराज म्हणतात. आणि या ग्रामगीतेची अर्पण पत्रिका आहे ती सुद्धा फार महत्वाची आहे.
त्यांनी जो ग्रामनाथ आहे ही गीता अर्पण केली आहे ग्रामनाथाला, म्हणजे गावातल्या साधारण माणसाला त्यांनी ही गीता अर्पण केली, ग्रामगीता. ते असं म्हणतात, तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो, विश्वा माझी या योगे. म्हणजे हे जे आता आपण करणार आहोत लेखन वगैरे, त्यातून तुझ्या कष्टाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सगळ्यांचं लक्ष तुझ्याकडे वळलं पाहिजे, गावाकडे आपण वळलं पाहिजे. महात्मा गांधींचा जो विचार होता गावाकडे चला, तो यातून झळकतो आणि सगळ्यांच्या मनात मानवता निर्माण झाली पाहिजे. म्हणून तुझसी करतो अर्पण, तू विश्वाचे अधिष्ठान, तुझेची व्हावे आधी उत्थान विश्वा माझी म्हणून. म्हणजे तू ह्या केंद्रस्थानी असला पाहिजे सर्व राष्ट्राच्या, आणि तुझाच उत्थान झालं पाहिजे विश्वामध्ये, म्हणून मी अशा तऱ्हेने तुझ्याबद्दल बोलतो आहे, असं तुकडोजी महाराज म्हणतात. आता भगवद्गीता हा ग्रंथ स्वतंत्र आहे, आपण यापूर्वी पाहिलं, आणि ग्रामगीता हाही ग्रंथ स्वतंत्र आहे. पण काही ठिकाणी भगवद्गीतेच्या श्लोकांचा प्रभाव ग्रामगीतेवर दिसतो, कारण काही श्लोक जसे तसे त्यात आले आहेत. आता गीतेची निर्मिती कशी झाली याबद्दल यात माहिती आहे की महाभारताची जी 18 पर्व आहे त्यातलं 6वं पर्व भीष्म पर्व आहे. त्यात भगवद्गीता पर्व नावाचं एक पर्व आहे. भीष्म पर्वामध्ये ते स्वतंत्र पर्व आहे. 14 ते 40 अशा 26 अध्यायाचं आहे. 23व्या अध्यायापासून 40 पर्यंतचे श्लोक म्हणजे प्रचलित गीतेचे श्लोक होय. म्हणजे ही गीता स्वतंत्रपणे त्यात आली नसून भीष्म पर्वातला एक भाग म्हणून आलाय आणि त्यात जे श्लोक आहे ते तसे हास्यपूर्ण नाही आहे. पण आता जी भगवद्गीता सिद्ध झालेली आहे ती सिद्ध होण्यामागचं जे कारण आहे ते गीतेतच सांगितलं आहे. यापूर्वी आपण गीतेवर बरेचदा चर्चा केली. मनुस्मृतीचे रचनाकार जे भृगू होते त्यांनीच भगवद्गीतेला आकार दिला. महाभारताला विकृत करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पण भगवद्गीता हे अनेक लोकांनी अनेक काळामध्ये सिद्ध केलेली रचना आहे. एकाच काळात तयार झालेला तो ग्रंथ नाही. यावर ग. श्री खैर नावाचे फार मोठे विद्वान गृहस्थ होते पुण्याचे. अनाथ विद्यार्थी गृह, आता त्याला विद्यार्थी गृह म्हणतात, पूर्वी अनाथ विद्यार्थी गृह म्हणायचे. त्याचे ते संस्थापक होते आणि त्यांनी भगवद्गीतेवर जे संशोधन केलं ते एडिनबरो विद्यापीठात त्यांना PhD किंवा डिलीट मिळाली आणि त्याचे सुद्धा स्वतंत्र ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. 1973 मध्ये मला अनायास एक संधी मिळाली ग. श्री खैरांची व्याख्यान ऐकायची. 3 व्याख्यानं मी ऐकली होती. तर त्या ग. श्री खैरांनी त्या स्पष्टपणे म्हटलं होतं, गीता 3 काळामध्ये रचली गेली, 3 प्रकारचे त्याचे लेखक होते, पण त्यांनी गीतेची जी आवृत्ती प्रकाशित केली ते 3 रंगामध्ये केली. एक भाग त्यांनी लाल रंगात प्रकाशित केला, एक निळ्या रंगात आणि काळ्या रंगात. ती गीता सुद्धा मी पाहिली आहे आणि भगवद्गीतेचे मूळ स्वरूप असं या नावाचा तो ग्रंथ आहे. तर अशा तऱ्हेने गीतेवर संशोधन होताना एक गोष्ट बाहेर आलेली आहे.
त्यात प्रत्येक अध्यायाच्या शेवटी एक प्रतिज्ञा वचन येतं, एक वाक्य येतं, श्रीमद भगवद्गीतासु, म्हणजे अनेक भगवद्गीतांमधून अनेक वचने, उपनिषत्सु अनेक उपनिषदांमधून, ब्रह्मविद्याया म्हणजे ब्रह्मसूत्र जी आहेत, योगशास्त्र योगशास्त्रांमधून, आणि शेवटी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादामधून. म्हणजे हा जो संवाद आहे हा नाट्यमय आहे, नाट्यमयता आहे, कलात्मकता या ग्रंथामध्ये आहे. अनेक ग्रंथातले महत्वाची जी वचन आहे ती यात आहेत आणि यातून मग त्यांनी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा समन्वय जो आहे तर तो समन्वय साधताना एक गोष्ट झालेली आहे, तिचा उल्लेख गीतेत नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की धम्मपद हा जो बौद्ध धर्माचा जो ग्रंथ आहे त्याचा प्रभाव याच्यावर आहे, त्याच्या आधारे गीतेची रचना झाली किंवा धम्मपदाची नक्कल आहे असंही त्यांनी एका भाषणात दिल्लीला म्हटलं होतं. एक अविनाश सहस्त्रबुद्धे नावाचे एक विद्वान आहेत, त्यांनी धम्मपद आणि गीता या नावाचा ग्रंथ लिहिलाय, लोकवाङ्मय गृहाने तो प्रकाशित केला, त्यात ते स्पष्ट केलाय. तर अशा तऱ्हेने गीता विचार हा अतिशय आकर्षक आहे, पण त्यात बौद्ध दर्शनाचा प्रभाव आहे हे सिद्ध करणारे अनेक ग्रंथ नंतरच्या काळात तयार झाले. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज त्याबद्दल म्हणतात, गीतेने यथार्थ ज्ञान दिले परी ते जनमनाने नाही घेतले, रूढीच्या प्रवाही वाहू लागले, विसरले सर्व भूत हित. फार महत्वाचा विचार आहे. सर्व प्राणीमात्राचं हित वाहणे हा जो मुख्य उद्देश गीतेचा आहे तो लोकांच्या डोक्यात आला नाही. केवळ तत्वज्ञान आणि विद्वत्ता पाजळण्याकरता लोकांनी गीतेचा वापर केला, पण सर्वांबद्दल जे कणव आहेत, करुणेची भावना आहे, जी दया तिचे नावं, भूतांचे पालन अनेक निर्दालन कंटकांचे, असं तुकाराम महाराज म्हणतात की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग जाण माझा, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. की भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, हे पसायदानात सांगतात. हा जो गीतेतला मोठा विचार आहे तो मात्र लोकांपर्यंत पोहोचला नाही, ही तक्रार या ठिकाणी तुकडोजी महाराजांनी केली आहे. आता गीतेचं वर्णन करताना एक श्लोक सांगितला जातो, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदन. हा म्हणजे सर्व उपनिषदा ह्या गायी आहेत आणि त्यांचं दोहन करणारा गोपाल नंदन म्हणजे कृष्ण आहे, आणि त्यांनी ही उपनिषद सगळी आहे आत्मसात करून गीतेची निर्मिती केली आहे, अशा प्रकारचा एक श्लोक आहे. तर त्या श्लोकाशी संबंधित एक ओवी या ग्रामगीतेत आहे. सर्व उपनिषद ही गायी दोहुनी केली गीता माई, तसेच संत ग्रंथ सर्व ही सार रूपे या ग्रंथ. या ग्रंथामध्ये ज्याप्रमाणे गीता निर्माण करताना ज्यांनी कोणी निर्माण केली त्यांनी उपनिषदांचा आधार घेतला, की त्यातलं तत्वज्ञान आधार घेतलं, त्याचप्रमाणे ग्रामगीतेमध्ये संतांची वचन आहे, त्यांचा विचार आधाराला घेतलाय असं ते म्हणतात. पुढे ते सांगतात राष्ट्रसंत, गीतेचे विश्वरूप दर्शन, वेदाचे विराट पुरुष वर्णन, संतांच्या विश्वात्मक देवाची खुण लाभे येथे सक्रिय. म्हणजे प्रत्यक्षपणे गीतेतल्या श्लोकांचं भाषांतर जरी केलं नसलं तरी काही प्रतिमा, काही उपमा या गीतेशी संबंधित या ठिकाणी राष्ट्रसंतांनी वापरल्या. 11वा अध्याय जो गीतेचा आहे तो विश्वरूप दर्शन नावाचा आहे. त्याच्यामध्ये स्वतः अर्जुन सांगतात, कृष्ण सांगतात की तू काही करता नाही तर करता करविता मी आहे, तू फक्त लढ, पुढे जा, बाकी मी पाहून घेतो. अशा तऱ्हेचं एक आश्वासन या विश्वरूप दर्शनामध्ये आहे. वेदाचं विराट रूप वर्णन जे आहे ते यात आहे असं म्हणतात. खरं म्हणजे वेदाचा आणि गीतेचा तसा प्रत्यक्ष काही संबंध नाहीये. जी तत्वज्ञान आहे वेदांत तत्वज्ञानासारखी किंवा सांख्य आहे किंवा नंतरच्या काळात न्याय वैशेषिका यांचा उल्लेख आपण केला किंवा पूर्वमीमांसा, या सगळ्या तत्वज्ञानाचा मेळ घालण्याचा प्रयत्न गीतेत आहे. आणि त्यातल्या त्यात जैन आणि बौद्धांनी निर्माण केलेले काही प्रश्न, लोकायतिकांनी निर्माण केलेले प्रश्न, त्यांची उत्तर देण्याचा प्रयत्न गीतेत आहे. तर अशा तऱ्हेने गीता ही संतांच्या विश्वात्मक देवाची खूण आहे असं ते म्हणतात. पुन्हा पुन्हा ते गीता आणि ग्रामगीता ही तुलना स्वतः करतात. भगवद्गीतेचे हे सक्रिय रूप प्रगट झाले आपोआप, अर्जुनासमभावी महाप्रताप सर्व ग्रामीण म्हणून ते म्हणतात हे भगवद्गीतेचं सक्रिय रूप आहे. भगवद्गीता फक्त तत्वज्ञान सांगते, तर ग्रामगीता हे काय करावं ते सांगते. अशा तऱ्हेने काहीतरी नातं आपलं आहे गीतेशी हे या ठिकाणी राष्ट्रसंत सांगतात. आणि ग्रामीणांना सर्व काही मिळावं, ते सक्षम व्हावेत, अर्जुनासारखे प्रतापी व्हावेत असं म्हटलंय. आणखी एक तुलना या ठिकाणी केली आहे राष्ट्रसंतांनी. गीतेतला मुख्य श्रोता अर्जुन आहे, म्हणजे कृष्ण बोलतात आणि अर्जुन ऐकतो. तर इथे ग्रामगीतेतला जो श्रोता आहे तो ग्रामीण माणूस आहे हेही त्यांनी सांगितलं आहे. आता भगवद्गीतेचा जो प्रतिपाद्य विषय आहे ते तत्वज्ञान आहे, पण ग्रामगीतेचा जो प्रतिपाद्य विषय आहे तो गावाच्या संबंधित ज्या काही हिताच्या गोष्टी आहेत त्यात केले. त्या सगळ्या गोष्टींना 5 गटामध्ये त्यांनी विभाजित केलं आहे. 5 गटामध्ये 41 अध्याय आहे, ते 5 अध्यायामध्ये त्यांनी ग्रथित केले. आणि पाच पाच अध्यायाचे असे आठ घटक त्यांनी केले, तर त्यांना पंचक म्हटलं आहे. 5 अध्यायाच्या एका गटाला पंचक म्हटलंय. असे 8 पंचक ग्रामगीतेमध्ये आहे. त्यापैकी पहिलं पंचक सद्धर्म मंथन पंचक असून त्यात ईश्वर कल्पना, धर्मकल्पना, आश्रम व्यवस्था, परमार्थ, चातुर्वर्ण्य, जातीवाद, ब्राह्मण्य व ब्रह्मकर्म या विषयाची साधक बाधक चर्चा करण्यात आली. दुसरं जे पंचक आहे ते लोकवशीकरण पंचक आहे. त्यात मानव जीवन, पुढारी व गावकरी, भिन्न प्रवृत्तीचे लोक त्यांच्यातील परिवर्तनासाठी करावयाची उपाययोजना, गावाच्या दुर्दशेमागील कारणे, यावर प्रकाश टाकणारे आहे. तिसरं ग्राम निर्माण पंचक आहे. ग्राम निर्माण पंचकावर स्वतंत्रच मी एक पुस्तक संपादित केलंय, त्यावर पुढे आपण चर्चा करूच. तर त्यात गावातील लोकांचं रक्षण, गावाचा विकास, गावातील कलांना प्रोत्साहन व ग्राम निर्माण, गावाचे आरोग्य आणि गावाची अर्थव्यवस्था नीट राखणाऱ्या गोवंशासंबंधी विचार केला आहे. चौथ्या क्रमांकावर दृष्टी परिवर्तन नावाचे एक पंचक आहे. त्या साध्या राहणीमानाचं महत्व, गरीब श्रीमंत या भेदाचे समाजावर होणारे परिणाम, श्रम प्रतिष्ठा, शिक्षण विषयक नवा दृष्टिकोन, तसेच महिलांच्या उन्नतीवर साधक बाधक चर्चा करण्यात आली आहे. पाचवं जे पंचक आहे त्याचं शीर्षक आहे संस्कार शोधन पंचक. त्यात वैवाहिक जीवन, विविध संस्कार, सण उत्सव, यात्रा, देवस्थाने या विषयाला वाहिलेले अध्याय. सहाव्या अध्यायाचं शीर्षक आहे प्रेम धर्म स्थापन पंचक. यात मूर्तीपूजा, सामुदायिक प्रार्थना, विश्वधर्माची संकल्पना, दलितांचा उद्धार आणि भजनाचा प्रभाव या विषयाची चर्चा आहे. देवत्व साधन पंचक नावाचं सातवं पंचक आहे. त्यात संतांचे चमत्कार, संतांची ओळख, अवतार कल्पना, प्रारब्धवाद आणि प्रयत्नाचे महत्व यावर प्रखर प्रकाश टाकला आहे. अर्थात शेवटलं जे पंचक आहे त्याचं शीर्षक आदर्श जीवन पंचक आहे. यात स्वाभाविकपणेच उरलेले 6 अध्याय आलेले आहेत. तर त्यात जे विषय आहेत ते जीवनकला, आत्मानुभव, ग्रामकुटुंब, भूवैकुंठ, ग्रंथाध्ययन आणि ग्रंथमहिमा अशा तऱ्हेची जी आहे 6 पंचक यात आली आहेत, 6 अध्याय आले आहेत, त्याचा हा शेवटला भाग आहे. अशा तऱ्हेने भारतीय जीवन, समाज जीवन, त्यातल्या ग्रामीण अर्थव्यवस्था, ग्रामीण लोकजीवन, त्यांच्या श्रद्धा, अंधश्रद्धा, त्यांची अर्थव्यवस्था, या सगळ्या गोष्टीचा सखोल विचार हा ग्रामगीतेत आलेला आहे. आणि एका अध्याय श्लोका लेखामध्ये मी हे सिद्ध केलं होतं की महात्मा गांधींच्या ग्राम स्वराज्य या ग्रंथाचा प्रभाव हा ग्रामगीतेवर आहे. तो स्वतंत्र अभ्यासाचा एक भाग आहे, पण काही ठिकाणी भगवद्गीतेचा स्पष्टपणे प्रभाव असल्याचाही उल्लेख या लेखामध्ये आहे. तर एक अतिशय प्रसिद्ध श्लोक आहे दैवी संपत्ती, गीतेचा 16वा अध्याय हा दैवासुर संपत्ती विभाग योग आहे. दैवी आणि आसुरी संपत्ती अशा दोन प्रकारच्या प्रवृत्तीचं वर्णन आहे. अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांती रपैशुनम दया भूतेष्व लोलुप्तम मार्दवम ह्रीर चापलम तेजक्षमा धृती शौच भद्रोहो नातिमानिता भवंती संपदम दैवी अभिजातस्य भारत, असं गीतेच्या ह्या 16व्या अध्यायात म्हटलेलं आहे. त्याचा प्रभाव थोडासा दिसतोय स्पष्टपणे, थोडासा म्हणण्यापेक्षा बराचसा प्रभाव हा ग्रामगीतेतल्या काही अध्यायांवर, काही ओव्यावर आहे. प्रामुख्याने 17व्या अध्यायात मानवाच्या आहारावर मानवाची प्रवृत्ती बनते अशा तऱ्हेचं जे मत मांडलंय, तर तेच मत जसंच्या तसं राष्ट्रसंतांनी स्वीकारलं. राजस तामस सात्विक स्वभोजनाचे प्रकार अधिक, शुद्ध सात्विक अन्न घेतले त्याने सात्विक विचार प्रवर्तले, तामस राजस खाद्य सेविले तसे झाले आचरण. आता हे जे ह्या ज्या ओव्या आल्या आहेत आपल्या ग्रामगीतेत, तर त्याचा आधार जो आहे तो गीतेमधले जे श्लोक आहे या अर्थाचे 17व्या अध्यायातले, आयुषसत्व बलारोग्य सुखप्रीती विवर्धनम रस्यः स्निग्ध स्थिरा हृदय आहारा सात्विक प्रियाः कट्वम्ल लवणा तीक्ष्ण तीक्ष्ण वृक्ष विदाहिनः आहारा राजसश्रेष्ठा दुःख शोकामय प्रदा यात याम गतरसम पूति पर्युषितम च यत् उच्छिष्टमपि चामेष्यम भोजनम तामस प्रियम. या ठिकाणी तामसी, राजसी आणि सात्विक लोकांचं वर्णन करताना ते ज्या तऱ्हेचा आहार घेतात त्या आहारामुळे ते घडलं, त्यांचा विचार घडतो किंवा भावना त्यांची घडते. हे मात्र काही वैज्ञानिकदृष्ट्या योग्य नाही, हे चुकीचं आहे. आहाराचा आणि मानवी स्वभावाचा असा काही संबंध नाही. आहाराचा संबंध असेल तर तो अर्थव्यवस्थेशी, आपल्याकडे पैसा असेल तर आपण चांगला आहार घेऊ शकतो, पैसे नसतील तर तुम्हाला जे मिळेल ते खावं लागतं. विशेषतः हा जो भाग आहे 17व्या अध्यायाचा, त्याचं शीर्षक आहे श्रद्धात्रय विभाग योग. तीन प्रकारच्या श्रद्धा असतात. या सगळ्या या अध्यायामध्ये प्रामुख्याने चार्वाकाचा जो विचार आहे लोकायतिकांचा, त्यांच्या विरोधातलं विवेचन आहे. आपण गीतेमधील चार्वाक या विषयावर स्वतंत्रपणे एखादी चर्चा करू. तर अशा तऱ्हेने चार्वाकाचाही प्रतिवाद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलाय. शेवटी राष्ट्रसंत असं म्हणतात, एकाने ऐसा प्रश्न केला, सात्विकी अन्न कुठले गरीबाला? गरीब माणसाला कुठे सात्विक अन्न मिळेल? त्याने काय करावे बोला जीवनासाठी? म्हणजे हा प्रश्न तेच विचारतात तर तेच उत्तर देतात. मित्र हो, सात्विक अन्नाची सहज मिळते, जे श्रमाने शेतीत पिकते, भाजी भाकरी भात पोळी लाभते अल्प प्रयासे. आपण जे सहजपणे जेवण घेतो साधारण माणसं, शेतकरी, ते सात्विकच आहे असं ते म्हणतात. त्यासाठी काही जास्त खर्च करायची गरज नाही. अशा तऱ्हेने बऱ्याच ठिकाणी काही प्रश्न जे निर्माण केले आहेत लोकांनी, त्याची उत्तर त्यांनी दिले आहेत. शेवटी ग्रामगीता जी आहे ती धर्म आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांची सांगड घालते आणि त्याची जी फलश्रुती आहे ती फार महत्वाची आहे. प्रत्येक ग्रंथाला फलश्रुती असते. ह्या ग्रंथ वाचल्याने काय काय मिळतं, जसं आता विश्वात्मके देवी हे पसायदान जे आहे ती फलश्रुतीच आहे ज्ञानेश्वरीची. तर या ठिकाणी ग्रामगीतेची जी फलश्रुती आहे ती फार महत्वाची आहे. इतिश्री ग्रामगीता ग्रंथ गुरुशास्त्र स्वानुभव संमत लाभ घेवत नित्य ग्रामस्थ म्हणून अर्पिला विश्वरूपा. अशा तऱ्हेने हा ग्रामगीता ग्रंथ हा गुरुच्या आशीर्वादाने, शास्त्राच्या अध्ययनाने आणि स्वतःच्या अनुभवाने असा तयार केलेला असं म्हणतात. आणि त्याचा लाभ ग्रामस्थांनी घ्यावा म्हणून सर्व हा ग्रंथ विश्वरूपाला अर्पण केलाय. आता विश्वात्मके देवे हा जो शब्द आहे ज्ञानेश्वरांचा, त्याचा प्रभाव यावर स्पष्टपणे दिसतो. आणि काही ठिकाणी आनंदभुवन ही जी संकल्पना आहे रामदास स्वामींची, तिचाही प्रभाव ग्रामगीतेवर आहे आणि ग्राम स्वराज्य या संकल्पनेचा स्पष्ट प्रभाव आहे. अशा प्रकारची काही निरीक्षणं या ग्रंथात मी मांडलेली आहे, या लेखात मांडली आहे. या लेखाचा परामर्श आपण आता घेतला. तर हे पुस्तक जिथे कुठे मिळेल तुम्हाला ते आपण वाचू शकता, ते वाचावं अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.